हलकर्णीत भक्तिमय वातावरणात गणरायांचं विसर्जन. करडी ढोल ताशांचा गजर आणि जयघोषात विसर्जन सोहळा. सजवलेल्या ट्रॅक्टर, रोषणाई आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची आकर्षक मिरवणूक.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात हलकर्णी परिसरातील सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तीचे भक्तिमय वातावरणात आणि शांततेत विसर्जन करण्यात आले. करडी ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि विद्युत रोषणाईने सजलेल्या ट्रॅक्टरमधून गणरायाला निरोप देताना ग्रामस्थांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. 11 दिवस मनोभावे पूजा अर्चा, महाप्रसाद, हळदी कुंकू कार्यक्रमानंतर मिरवणुकीत गणरायाला निरोप देण्यात आला. नवहिंद वाचनालय गणेश मंडळाच्या मिरवणुकीत करडी ढोलचा निनाद दुमदुमला. महालक्ष्मी गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आकर्षक ड्रेसकोड व टोप्या परिधान करून विशेष आकर्षण निर्माण केले. माऊली हरिपाठ भजन मंडळाने विठ्ठल रुक्मिणीच्या गाण्यावर मुख्य चौकात रिंगण सोहळा पार पाडला. रेणुका गणेश मंडळ पाटील गल्लीच्या मिरवणुकीत पी डबाकचा निनाद होता, तर रामलिंग गणेश मंडळाच्या मिरवणुकीत बँजोचा गजर सुरू होता. तेली गल्ली गणेश मंडळ व बाजारपेठ गणेश मंडळाच्या मिरवणुकीत हिंदी मराठी गीतांची रेलचेल होती. लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी मुख्य चौकात आबालवृद्धांसह महिलांची मोठी गर्दी झाली होती. संपूर्ण मिरवणुकीत भक्तिमय व उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.